नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेडग ग्रामपंचायतीत आठ महिन्यात बाजार करात भ्रष्टाचार झाल्याचे उघड. मिरज तालुक्यातील बेडग ग्रामपंचायतीत एप्रिल दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार बावीस या आठ महिन्यात बाजार करात भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले. तत्कालीन सरपंच रुपाली शिंदे व ग्रामसेवक एम पी कांबळे व बी एल पाटील यांच्याकडून सत्तेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव रुपये अपहाराची रक्कम वसूल करण्याचे आदेश सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले. एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार बावीस या कालावधीत बाजार कर रकमेत अपहार झाल्याची तक्रार विद्यमान सात सदस्यांनी जिल्हा परिषदेकडे केली. त्यांच्या चौकशीचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले होते. त्यानुसार वाळवा पंचायत समितीच्या उपअभियंत्यांनी चौकशी करून अहवाल जिल्हा परिषदेकडे दिला. त्यात तत्कालीन सरपंच व दोन ग्रामसेवकांकडून बाजार कराची रक्कम ग्रामपंचायत कार्यालयात भरली नसल्याचे ताशेरे ओढले होते. त्यानुसार कारवाई सुरू असल्याने अपहार झाला होता हे सिद्ध झालं आहे. ही रक्कम वसूल करण्यासाठी कैलास पाटील, गौतम नागरगोजे, विष्णू पाटील, भाग्यश्री खाडे, शुभांगी सूर्यवंशी, जयश्री कांबळे आणि जयश्री शेळके या सात सदस्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. त्यानंतर धोडमिसे यांनी तत्कालीन ग्रामसेवक मधुकर कांबळे यांच्याकडून आठ हजार नऊशे चोवीस रुपये व बी एल पाटील यांच्याकडून चौदा हजार आठशे त्र्याऐंशी रुपये व तत्कालीन लोकनियुक्त सरपंच रुपाली दिनेश शिंदे यांच्याकडून तेवीस हजार सातशे पंच्याण्णव रुपये वसूल करण्याचे आदेश दिलेत. जमा झालेली रक्कम ग्रामनिधीत वापरण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील यांनी केली आहे. तत्कालीन ग्रामसेवक एम पी कांबळे यांनी त्यांच्यावर जबाबदारी निश्चित केलेली रक्कम भरली आहे. तत्कालीन ग्रामसेवक बी एल पाटील यांनी आदेश मिळाला नसल्याचे सांगितले. सरपंच रुपाली शिंदे काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.